श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आपण श्रावण महिन्यात अगर दर पौर्णिमेला जी काही सत्यनारायणची पूजा करतो त्या सत्यनारायण पूजेसाठी लागणारे साहित्य काय काय आहे. जर आपण योग्य रीतीने साहित्य घेतले, योग्य ते साहित्य घेतले तर आपल्या पूजेत कधीच काही कमी पडणार नाही व आपल्या मनात खंतही राहणार नाही की आपल्याकडून हे विसरले ते विसरले. पूजा झाल्यानंतर आपल्या मनाला मग वाईट वाटते. त्यामुळे आपण पूजेपूर्वीच हा व्हिडिओ बघून हे सर्व साहित्य गोळा करून एका ठिकाणी ठेवावे आणि मगच पूजेला प्रारंभ करावा. तर आपण पूजेसाठी काय काय साहित्य घेणार आहोत, तर अगदी सुरुवातीपासूनच सांगायचं झालं तर आपल्याला 2 पाठ लागणार आहेत, एक चौरंग लागणार आहे, 2 समई लागणार आहेत, त्याचप्रमाणे एक तांब्या लागणार आहे आणि आपल्याला 2 तामण लागणार आहेत. 2 तामण कशासाठी, तर एक तामण आपल्याला देवाच्या पूजेसाठी मांडायचं आहे आणि दुसरं तामण आपल्याला बाळकृष्णाला आणि गणपती बाप्पांना अभिषेक घालण्यासाठी आपण तामण 2 घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण आरतीचं ताट घ्यायचं आहे. आरतीच्या ताटामध्ये आपल्याला 2 आरत्या, धूप आरती, हळदी कुंकूचं पंचपाळ, याप्रमाणे कलशगिंडी असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला केळी लागणार आहेत अर्धा डझन, त्यानंतर 5 फळे, खोबऱ्याच्या वाटी 5, तांदूळ कमीत कमी आपल्याला 1 किलो घ्यायला लागणार आहे. आपल्याला 2 हार घ्यायला लागणार आहेत. 2 हार कशासाठी, तर आपल्याला एक हार आपण जो काही उसाचा किंवा करदईचा मांडव घालतो त्या मांडवाला एक हार घालण्यासाठी आणि दुसरा आपण जो काही सत्यनारायण महाराजांचा फोटो पुजतो त्यासाठी आपल्याला दुसरा हार लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला फुलवाती लागणार आहेत त्या समईत आणि निरांजनमध्ये घालण्यासाठी आपल्याला फुलवाती लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पंचपाळी म्हणजेच अभिषेक घालण्यासाठी छोटीशी पळी असते ती पळी आणि भांडं हे आपल्याला अभिषेक घालण्यासाठी लागणार आहे. धूपदीप आपल्याला लागणार आहे. याचप्रमाणे आपल्याला देठासह विड्याची पाने लागणार आहेत, गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे, त्याचप्रमाणे विष्णुदेवांची मूर्ती देखील आपल्याला लागणार आहे. याचप्रमाणे आपल्याला जानवं जोड लागणार आहे आणि 21 नाणी लागणार आहेत. याचप्रमाणे उदबत्ती, आरती लावण्यासाठी आपण जे काही भांडं वापरतो ते आपल्याला लागणार आहे. जपमाळ लागणार आहे, म्हणजे ज्यावेळेस भटजी पूजा वाचत असतात त्यावेळेस आपण आपल्या कुलस्वामीचा जप करायचा असतो, त्यामुळे आपल्याला जपमाळ लागते. ही माळ आपण प्रत्येक भटजींचे वेगवेगळे प्रमाणे सांगितलं जातं. कोणी कुलस्वामीचा जप करायला सांगतं किंवा कोणी सांगत नाही, त्यामुळे प्रत्येकाने आपले भटजी ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे केलं तर अतिउत्तम ठरेल. याप्रमाणे आपल्याला इबीत लागणार आहे. निरांजनमध्ये घालण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तुम्ही तूप घालू शकत असाल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. याचप्रमाणे आपल्याला गूळ आणि खोबरं लागणार आहे. धूप आपण लावायचा आहे या दिवशी.
याचप्रमाणे सत्यनारायणचा पुडा देखील आपल्याला वापरायचा आहे. खण व पंचा देखील आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला टॉवेल टोपी लागणार आहे. ही टॉवेल टोपी आपल्याला पूजा झाल्यानंतर भटजींना द्यायला लागत असते. त्याचप्रमाणे आपल्याला एक हिरवा किंवा तुम्ही कोणत्याही कलरचा पीस घेऊ शकता. तो पीस आपण पूजेसाठी अंथरायचा आहे. चौरंगावर हा पीस मांडून आपण पूजा मांडू शकतो. त्यानंतर आपल्याला धूप दीप लावण्यासाठी आपण धुपारती किंवा उदबत्ती लावण्याचे जे काही साधन असेल ते आपण घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे तुळस. तुळस देखील आपण श्रीकृष्णांना वाहण्यासाठी तुळस घ्यायची आहे. बेल घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं सत्यनारायण पूजेचा पुडा देखील आपण घ्यायचा आहे. या पुड्यातील साहित्य जर आपल्याकडे घरात उपलब्ध असेल तर पुडा आणण्याची काहीच गरज नाही, कारण का आजकाल या पुड्यात सगळं काही जुनं साहित्य असतं, त्यामुळे ते वापरणं अयोग्य ठरतं. त्यामुळे आपल्या घरात मध असतो, हळदी कुंकू असतं, बुक्का असतं, अबीर असतं, त्यामुळे आपण हे पुडा नाही आणला तरी चालेल, पण आणला तरी पण ठीक आहे. हा पुडा आणला तरी पण यामध्ये हे 5 पदार्थ असतात. सुपारी, हळकुंड, बदाम, खारी, खोबरं हे देखील आपल्याला पूजेसाठी लागतं. त्यामुळे ह्या वस्तू आपल्या घरात असतातच. तुम्ही ही लिस्ट पाहून जर या वस्तू एकत्र ठिकाणी गोळा करून ठेवल्या तर तुम्हाला सत्यनारायण पूजेचा पुडा आणायला लागणार नाही. यानंतर आपल्याला लागणार आहे आंब्याचे डहाळे. तर आंब्याचे डहाळे आपण दरवाजावर देखील लावायचे आहेत आणि पूजा करताना ज्या ठिकाणी आपण केळीचे खांब किंवा कर्दळी लावतो त्या ठिकाणी आपण हे ठेवू शकतो किंवा हे लावू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात जर गोमूत्र असेल तर अतिशय उत्तम. ज्या पूजेच्या आधी आपण आपल्या घरात गोमूत्र शिंपडून किंवा गोमूत्राने फरशी, गोमूत्र पाणी हळद घालून फरशी पुसून आपण ही जागा पवित्र करू शकतो. यानंतर आपल्याला लागणार आहे बेल. हा बेल आपण पूजा करताना घालायचा आहे. यानंतर आपण घ्यायचा आहे घंटा किंवा शंख. तुम्ही दोन्ही घेतलं तरी चालेल किंवा मग तुमच्यात शंख पूजायची पद्धत नसेल तर तुम्ही शंख नाही घेतला तरी चालेल आणि असेल तर जरूर घ्यावा. यानंतर आपण घेणार आहोत नैवेद्य. नैवेद्यामध्ये आपल्याला तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शिऱ्याचा नैवेद्य नेहमी 1.25 या प्रमाणात घेतला पाहिजे, म्हणजे 1.25 वाटी, 1.25 किलो, 1.25 या प्रमाणातच आपण शिरा बनवायचा आहे. तो नैवेद्य आपण देवांना दाखवायचा आहे. यानंतर आपण महानैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक केला असेल तर संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि तो आपण नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आपण पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृतामध्ये आपण दूध, दही, तूप, मध आणि साखर हे 5 पदार्थ घ्यायचे आहेत. केळ घालायचे नाही. तुमच्यात जर पद्धत असेल केळ घालायची तर तुम्ही घालू शकता, पण पंचामृत जर शास्त्रीयदृष्ट्या करायला गेले तर हे 5च पदार्थ वापरून पंचामृत केले जाते. आणि यानंतर आपण गाईला एक नैवेद्य काढायचा आहे.
हा नैवेद्य आपण आठवणीने काढायचा आहे व पूजा झाल्यानंतर किंवा मग संध्याकाळी आपण हा नैवेद्य गाईला दाखवू शकतो. तर अशा प्रकारे जर आपण संपूर्ण तयारी करून घेतली तर पूजेमध्ये आपल्याला काहीच कमी पडणार नाही व योग्यरित्या पूजा देखील पार पडेल. आणि सर्वात महत्त्वाचं, चुकून जर तुमच्याकडून काही विसरले किंवा एखादी वस्तू तुम्हाला मिळाली नाही तर काय करायचं, ह्यावेळेस आपण आलं ठेवायचं. पूजेमध्ये जी काही वस्तू मिळत नाही आपण त्यासाठी आलं ठेवायचं. आलं ठेवलं की सगळ्या वस्तू आल्या असा त्याचा ही ट्रिक आम्हाला आमच्या भटजींनी सांगितलेली आहे. त्यामुळे आपल्या पूजेत जरी आपल्याला एखादी वस्तू मिळाली नाही तरी आपण आलं ठेवायचं. आता दोन वस्तू माझ्याकडून विसरल्या, त्या म्हणजे लिंबू आणि 4 नारळ आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघून अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही ही पूजेची तयारी करा, तुम्हाला पूजेत कोणतीही अडचण येणार नाही. तर मैत्रिणींनो, या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पण बघा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स देखील चेक करा. नक्कीच तुम्हाला या साहित्याची लिस्ट बघून पूजेसाठी साहित्य गोळा करणे अगदी सोपे जाईल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.